मणदूर तालुका शिराळा येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये चांदोली प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या छत्तीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे. महिना उलटून गेला तरी प्रशासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. वर्तमानपत्रातून ही बातमी वाचल्यानंतर इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी थंडी वाऱ्यात बसलेल्या या प्रकल्पग्रस्तांची भेट घेण्याचे ठरवले. विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार शाळेने नियोजन केले. कब बुलबुल आणि स्काउट गाईडचे पथक घेऊन तब्बल दोनशेहून अधिक विद्यार्थी व शिक्षक प्रकल्पग्रस्तांच्या भेटीला आले. शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी आंदोलकांची भूमिका समजून घेतली. पत्राच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सरकार दरबारी पाठवण्याची तयारी दर्शवली. आपल्या लेकराबाळांना सोडून महिनाभरापासून उघड्यावर बसलेल्या प्रकल्पग्रस्तांना लवकर घरी जाता यावं म्हणून शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनवणी सरकारला हे बालचमू आता करणार आहेत. जाता जाता मणदूर गाव तसेच हुतात्मा स्मारक परिसर, प्राथमिक आरोग्य केंद्र, स्मशानभूमी स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या घोषणा देत या विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. स्थानिक शिक्षक सतीश पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था केली. धरणाच्या पायथ्याला निसर्गाच्या सानिध्यात तंबू ठोकून स्काउट गाईड कब बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले. दगडाच्या चुली मांडून स्वयंपाक केला. सांस्कृतिक कार्यक्रमातून मनोरंजन केले. मुख्याध्यापक सचिन पाटील, अशफाक अत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी संयोजन केले. सरपंच शोभाताई माने, माजी सरपंच वसंत पाटील, राम माने, सावळाराम पाटील, जी के पाटील, बबन पवार, विष्णू पाटील, आनंद सावंत, अजित चौगुले, वसंत चौगुले, दाजी कांबळे, अशोक पाटील यांच्यासह ग्रामस्थ, प्रकल्पग्रस्त यांनी बालचमूंनी केलेली स्वच्छता आणि आंदोलनाला दिलेली भेट याबद्दल कौतुक करत शाळेचे आभार मानले.
चांदोली परिसरातील मणदूर येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये गेल्या छत्तीस दिवसापासून चांदोली प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत आहेत. आमच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्या, त्याच्यामध्ये प्रशासनानं छत्तीस दिवसापासून सुरू असणाऱ्या आंदोलनाकडं पाठ फिरवली आहे असे असं वाचण्यात आलं. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आम्हा शिक्षकांना भेटून या बातमींबाबत माहिती घेतली. या आंदोलनकर्त्यांना आम्हाला भेटायचं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेऊन शासनापर्यंत आम्हाला पोचवायच्या आहेत अशा अपेक्षा व्यक्त केल्या. त्यामुळं आम्ही स्काउट गाईड आणि कब बुलबुलचे विद्यार्थी घेऊन आज या आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो. आमच्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर गेल्या छत्तीस दिवसापासून त्यांचा प्रवास या ठिकाणी कसा सुरू आहे, शासन त्यांची दखल का घेत नाही, त्यांचं मूळ गाव कोणतं, पूर्ण पुनर्वसन केलेलं गाव कोणतं, त्या ठिकाणी त्यांना सोयीसुविधा मिळाल्या आहेत का नाही, याबाबत सखोल माहिती घेतली. आता शाळेत गेल्यानंतर या सर्व माहितीचं संकलन करून शासनाला आम्ही पत्राच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती करू अशी ग्वाही या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलनकर्त्यांना दिली. आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेच्या वतीने सुद्धा आम्ही या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा दर्शवला.